JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
मागच्या दोन महिन्यामध्ये नवापूर शहरात अनेक गोरगरिबांच्या खात्यात अचानक पंचवीस ते तीस लाख रुपये अधिकृत आले असून त्या लोकांनी ते काढून त्याचा वापर सुद्धा केलेला आहे. परंतु प्रशासनाला हे सर्व पांढरा व्यवहार माहीत पडत नसल्याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. जनधन खाते, लाडकी बहीण योजनेचे खाते असलेल्या काही महिला आणि पुरुष यांच्या खात्यात नवापूर युनियन बँक शाखेत तसेच स्टेट बँक शाखा नवापूर येथे आणि मार्कटाईल बँक नवापूर या शाखेत आशायंतेने बँक शाखेमध्ये नवापूर शहरातील काही स्थानिक व्यक्ती तसेच राजकारणी आणि नेहमी अवैध धंद्यात सराईत असलेले काही इसम आणि अधिकारी वर्ग यांनी अवैध आर्थिक व्यवहार गतिविधी केलेली असल्याचे संशय व्यक्त केले जात आहे. परंतु या सर्व बेनामी व्यवहाराबाबत इन्कम टॅक्स विभाग, जी एस टी विभाग, पोलीस प्रशासन विभाग, सायबर क्राईम, स्थानिक आर्थिक गुन्हे शाखा यांची निष्क्रियता आणि हलगर्जीपणा दिसून येत आहे. दिवसेंदिवस धावड्या मागच्या दोन महिन्यामध्ये साडेपाचशे ते एक हजार कोटी रुपये अवैधरित्याच्या काळात पांढरा करण्याचा उद्योग नवापूर शहरामध्ये चालू असल्याने खळबळ माजलेली आहे. गुजरात पोलिसांना मोठे यश मिळाले. गुजरातमधील सुरत पोलिसांनी देशात आणि जगात सायबर फसवणुकीचे पैसे लॉन्ड्रिंग करण्यास मदत करणाऱ्या टोळीतील चार सदस्यांना अटक केलेली आहे. या टोळीने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सायबर गुन्हेगारांना एकशे अकरा कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची फसवणूक करण्यासाठी सहाशे तेवीस बँक खाती उपलब्ध करून दिली. मंगळवारी अटक केलेले चारही आरोपी सायबर फसवणूक करणाऱ्यांसोबत काम करणाऱ्या टोळीचा भाग असल्याचे प्राथमिक तपासात समोर आलं आहे. National cyber crime reporting portal N C R पीला आतापर्यंत त्यांच्या विरुद्ध आठशे सहासष्ट तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. देशभरात या गुन्हेगारांविरुद्ध दोनशे एफ आय आर दाखल करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. जूनमध्ये सुरत पोलिसांनी कमिशन घेऊन पैसे फसवे पैसे जमा करण्यासाठी सायबर गुन्हेगारांना बँक खाती, ज्याला मूलखाती म्हणतात, प्रदान करणाऱ्या आठ जणांना अटक केली. पोलिसांच्या निवेदनात म्हटले आहे की त्यांची चौकशी दरम्यान आणखी आठ लोक उघड झाले. त्यापैकी दोघे दुबईमध्ये राहत होते. सायबर गुन्ह्यांमधून मिळणारे पैसे लॉन्डर करण्यासाठी सामान्यतः वापरले जाणारे खाते प्रदान करण्यात ते सहभागी होते. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मंगळवारी सुरत शहरातील मोटा वरछा परिसरातील एका कार्यालयावर छापा टाकला आणि अजय इटालिया, जल्पेश नाडियादरा आणि विशाल ठुमर नावाच्या तिघांना अटक केली. आणखी एक आरोपी हिरेन बरवालिया याला दुबईला जाणाऱ्या विमानात चढण्याच्या प्रयत्नात असताना मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर अटक करण्यात आली.
मिलन वाघेला, केतन वेकारिया, दशरथ धांदेलिया आणि जगदीश अजुदिया हे अन्य चार जण अद्याप फरार आहेत. त्यापैकी वाघेला आणि अजुदिया सध्या दुबईमध्ये आहेत. जेव्हा पोलिसांनी मोटा वराछा येथील कार्यालयावर छापा टाकला तेव्हा हे तिघेही सायबर फसवणुकीला बळी पडलेल्यांच्या एका बँक खात्यातून दुसऱ्या बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात व्यस्त होते. टोळीच्या कार्यपद्धतीचे वर्णन करताना पोलिसांनी सांगितले की निधी हस्तांतरण पूर्ण झाल्यानंतर त्यांचे सहकारी डेबिट कार्ड वापरून दुबईमध्ये पैसे काढत असतात. या आरोपींनी दिलेल्या बँक खात्यांचा वापर भारत तसेच दुबई आणि चीनमधील सायबर गुन्हेगारांनी डिजिटल अटक, नोकरी, काम आणि गुंतवणूक फसवणूक याद्वारे लोकांची फसवणूक करण्यासाठी केला. असं म्हटलं जातं की आरोपी त्यांच्या बँक खात्यांमध्ये प्रवेश देण्यासाठी विशिष्ट कमिशन आकारत होते. सुरतमधील कार्यालय आणि इतर दोन ठिकाणी छापे टाकताना पोलिसांनी अठ्ठावीस मोबाईल फोन, एकशे अठ्ठ्याण्णव बँक पासबुक, शंभर डेबिट कार्ड, पस्तीस चेकबुक, दोनशे अठ्ठावन्न सिम कार्ड आणि तीन संगणक जप्त केले. एकूणच पोलिसांना असे आढळून आले आहे की या टोळीने सहाशे तेवीस बँक खाती चालवली होती, ज्यामध्ये एकशे अकरा कोटी रुपयांचे व्यवहार उघड करण्यात आले असे प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. गुजरात पोलिसांना मोठे यश मिळालं आहे. गुजरातमधील सुरत पोलिसांनी देशात आणि जगात सायबर फसवणुकीचे पैसे लॉन्ड्रिंग करण्यास मदत करणाऱ्या टोळीतील चार सदस्यांना अटक केली आहे. या टोळीने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सायबर गुन्हेगारांना एकशे अकरा कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची फसवणूक करण्यासाठी सहाशे तेवीस बँक खाती उपलब्ध करून दिली. मंगळवारी अटक केलेले चारही आरोपी सायबर फसवणूक करणाऱ्यांसोबत काम करणाऱ्या टोळीचा भाग असल्याचे प्राथमिक तपासात समोर आलं आहे. National cyber crime reporting portal N C R पीला आतापर्यंत त्यांच्याविरुद्ध आठशे सहासष्ट तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. देशभरात या गुन्हेगारांविरुद्ध दोनशे एफ आय आर दाखल करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.